नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांचा हिताचा विचार करून मोठा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता वाढ होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये पण महागाई भत्त्यात वाढ होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांच्या पगारात 50% वाढ होणार आहे. त्यामुळे एप्रिलपासून सरकारी कर्मचाऱ्यांचे भविष्य उज्ज्वल ठरणार आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. नॅशनल पेन्शन स्कीम च्या पर्यायास रूपात युनिफाईड पेन्शन स्कीम ही सुरू करण्यात आली आहे. ही योजना 24 जानेवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आली होती आणि ती एप्रिलपासून लागू होणार आहे. ही योजना केवळ त्याच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे जे आधीच NPSमध्ये सामील आहेत. कर्मचाऱ्यांना NPS आणि UPS यामधून कोणतीही योजना निवडण्याचा पर्याय असेल. UPS
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.